राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांचे काम सेवाभावी वृत्तीचे असल्याने व कालमर्यादित कर्तव्य पार पाडण्याची बंधने असल्याने अधिकारी कर्मचारी अहोरात्र कामासाठी कार्यरत असतात. त्यांच्या प्रति रविवारी शिरपूर येथे झालेल्या पहिल्या दिवसाच्या शिवमहापुराण कथा प्रवचनात राष्ट्रीय प्रवक्ते प्रदीप मिश्रा यांनी प्रशासनाचे कौतुकाची थाप देत तोंड भरून कौतुक केले. याबद्दल राज्य कर्मचारी महासंघाचे प्रदेश उपाध्यक्ष रणजित सिंग राजपूत यांनी समाधान व्यक्त केले आहे. प्रसिद्धीस दिलेल्या एका पत्रकास रणजित सिंग राजपूत यांनी म्हटले आहे की, राष्ट्रीय प्रवक्ता भागवत भूषण प्रदीप मिश्रा महाराज यांच्या मुखातून वारंवार धुळे, मालेगाव व महाराष्ट्रात झालेल्या कथा प्रवचनादरम्यान महाराष्ट्रात झालेल्या कथा प्रवचना लाखोंच्या जनसमुदायापुढे प्रशासनाचे तोंड भरून कौतुक करीत असतात. तसेच नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत देखील मतदानाचा वाढीव टक्का जनजागृतीने साकार करून प्रशासनातील कर्मचाऱ्यांचे योगदान महत्त्वपूर्ण आहे. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती महासंघ व All India Public Service Employees Union, नवी दिल्लीच्या वतीने प्रशासनातील कर्मचाऱ्यांचे उत्कृष्ट प्रशासन चालवल्याबद्दल आभार व्यक्त करण्यात येत आहे, अशी माहिती राज्य कर्मचारी महासंघाचे प्रदेश उपाध्यक्ष रणजितसिंग राजपूत यांनी एका पत्रकान्वये व राष्ट्रीय प्रवक्ते प्रदीपजी मिश्रा यांचे देखील आभार मानले आहे.